Uttam dada mohite साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. मंगळवारी सांगलीतल्या गारपीर चौक भागामध्ये अशा शुभेच्छा देणारे अनेक फ्लेक्स लागले होते. कारण होतं दलित महासंघाचे पदाधिकारी उत्तम मोहिते यांचा वाढदिवस. मंगळवारी संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने अभिष्ट चिंतनाचा कार्यक्रम सुद्धा ठेवण्यात आला होता. मोठा मांडव घातला होता. या कार्यक्रमामध्ये उत्तम मोहिते यांना शुभेच्छा देण्यासाठी, त्यांना भेटण्यासाठी कार्यकर्त्यांची, त्यांच्या मित्रांची बरीच गर्दी झाली होती. एक एक ग्रुप स्टेजवरती येऊन उत्तम मोहितेंना शुभेच्छा देत होता. बघता बघता बराच उशीर झाला होता आणि अशातच आठ ते दहा जणांचा एक ग्रुप स्टेजवरती आला. त्यांनी उत्तम मोहितेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि या ग्रुपमधल्या एकानं अचानक उत्तम मोहितेंवरती गुप्तीने हल्ला केला. मुळशी पॅटर्नमध्ये नन्याभाईचा खून होतो अगदी सेम तसाच खून. पण सांगलीतला हा राडा इथंच थांबला नाही. रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या मोहितेंना बघून आक्रमक झालेल्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी हल्ला करणाऱ्या आरोपीवरती प्रतिहल्ला केला, ज्यामध्ये या आरोपीचाही मृत्यू झाला. सांगलीत वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये डबल मर्डर झाल्यामुळे शहरामध्ये खळबळ उडाली आणि या सिनेस्टाईल मर्डरची राज्यभरामध्ये चर्चा व्हायला लागली. पण मंगळवारी रात्री उत्तम मोहितेंच्या वाढदिवसाच्या ठिकाणी नक्की काय घडलं? मोहितेंची मुळशी पॅटर्न स्टाईल हत्या का करण्यात आली? सांगलीतल्या मुळशी पॅटर्न डबल मर्डरची स्टोरी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. Uttam mohite दलित महासंघाच्या मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष. मागच्या काही वर्षांपासून उत्तम मोहिते सांगली शहर आणि जिल्ह्यामध्ये कार्यरत होते. लोकांच्या न्याय हक्कासाठी हटके आंदोलनं करून त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी ते काम करायचे. त्यांचा जिल्ह्यामध्ये मोठा जनसंपर्क होता. सांगलीतल्या गारपीर चौक परिसरातच त्यांचं घर होतं. मंगळवारी उत्तम मोहिते यांचा वाढदिवस असल्यानं सगळ्या गारपीर चौक भागामध्ये त्यांचे फ्लेक्स होते. घराजवळच मांडव टाकलेला आणि त्यामध्ये हा कार्यक्रम सुरू होता. स्टेज सुद्धा उभारण्यात आलं होतं. त्या स्टेजवरती उत्तम मोहिते थांबले होते. शहरातले अनेक मान्यवर, मोहितेंचे कार्यकर्ते, मित्र, नातेवाईक त्यांची भेट घेण्यासाठी तिथं येत होते, शुभेच्छा देत होते. त्या कार्यक्रमाला आलेल्या लोकांची जेवणाची व्यवस्था सुद्धा करण्यात आली होती. त्यात मोहितेंचा जनसंपर्क मोठा असल्यानं गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणावरती होती. रात्री उशीर झाला तरी लोक येत होते, भेटीगाठी होत होत्या आणि लोक जेवण करून माघारी जात होते. मध्यरात्रीचे बारा वाजत आले तरी कार्यकर्त्यांची गर्दी कमी झाली नव्हती. याच दरम्यान पोलिसांच्या रेकॉर्डवरचा गुन्हेगार shahrukh shaikh उर्फ शाब्या त्याच्या आठ ते दहा साथीदारांसोबत वाढदिवसाच्या कार्यक्रमाला आला. आधी शेख आणि त्याच्या सगळ्या साथीदारांनी जेवण केलं. त्यानंतर हा सगळा ग्रुप स्टेजवरती गेला. असे कित्येक ग्रुप संध्याकाळपासून येत होते, स्टेजवरती जात होते. त्यामुळे मोहितेंना आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनाही यात काही वेगळं वाटलं नाही. पण शाहरुख स्टेजवरती पोहोचला. त्यानं आणि त्याच्या ग्रुपनं मोहितेंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि पुढच्या क्षणी त्या ग्रुपमधल्या पोरांनी आपल्या जवळ लपवलेल्या गुप्त्या काढल्या. शाहरुखनं मोहितेंच्या पोटामध्ये गुप्ती खुपसली, मानेवरती सुद्धा वार केले. काही आरोपींनी त्यांच्याजवळच्या तलवारीने मोहितेंवरती हल्ला चढवला.
वाढदिवसाच्या कार्यक्रमामध्ये शुभेच्छा द्यायला आलेल्या लोकांकडून अचानक झालेल्या हल्ल्यामुळे मोहिते बिथरले आणि त्यांनी जवळच असलेल्या त्यांच्या घराकडे धाव घेतली. पण आरोपींनी त्यांचा पाठलाग करत त्यांना गाठलं. ते फक्त स्टेजवरती वार करून थांबले नाही, तर त्यांनी मोहितेंच्या घरामध्ये जाऊन त्यांच्यावरती वार केले. आरोपींनी केलेला हा हल्ला इतका खतरनाक होता की मोहिते रक्ताच्या थारोळ्यामध्ये कोसळले. लगेचच त्यांना जवळच्या हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. या हल्ल्यामध्ये उत्तम मोहितेंचा मृत्यू झाला. काही माध्यमांनी दिलेल्या बातम्यांमधून असाही दावा करण्यात आलाय की शाहरुख आणि त्याचे साथीदार स्टेजवरती गेल्यावर त्यांचा मोहितेंसोबत एका कारणावरून वाद झाला. त्यातूनच बाचाबाची वाढली आणि त्यानंतर शाहरुख आणि त्याच्या साथीदारांनी मोहितेंवरती हल्ला केला. आरोपींनी मोहितेंवरती हल्ला केल्यानंतर मोहितेंचा पुतण्या yosef mohite आक्रमक झाला होता. योसेफने आपल्या चुलत्यांवरती हल्ला करणाऱ्या शाहरुख शेखवरती प्रतिहल्ला केला. मोहितेंच्या पुतण्याने केलेला वार शाहरुखच्या पायावरती बसला आणि रक्तस्राव सुरू झाला. तोपर्यंत शाहरुखने मोहितेंवरती हल्ला केल्याची माहिती मोहितेंच्या कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचली. त्यांनी शाहरुखला घेरलं आणि चोप दिला. आधी मोहितेंच्या पुतण्याने केलेला वार आणि नंतर झालेली मारहाण यामुळं शाहरुख गंभीर जखमी झाला होता. रात्री उशिरा त्याला सुद्धा उपचारांसाठी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. शाहरुखवरती आयसीयूमध्ये उपचार सुरू होते, पण नंतर त्याचा सुद्धा मृत्यू झाला. एका रात्रीमध्ये एकाच ठिकाणी दोन जणांचा खून झाल्यामुळं एकच खळबळ उडाली. शहरामध्ये तणावाचं वातावरण तयार झालं होतं. सोशल मीडियावरती सुद्धा या प्रकरणाची बरीच चर्चा सुरू झाली. मोहितेंच्या हत्येची माहिती मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. मोहितेंचे समर्थक सुद्धा मोठ्या संख्येनं तिथं गोळा झाले. त्यामुळं कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून गारपीर चौक परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. पण आता ज्या शाहरुख शेखने मोहितेंवरती हल्ला केला होता त्याचा इतिहासही समोर यायला सुरुवात झाली आहे. शाहरुख उर्फ शाब्या शेख हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार शाहरुखवरती एकूण पाच वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत. यामध्ये मारामारी, ॲट्रॉसिटी, खून, जमावबंदी अशा गुन्ह्यांचा समावेश आहे. सोलापूरमधल्या मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये शाहरुखवरती एक खुनाचा गुन्हा दाखल आहे. सगळ्यात आधी दोन हजार सोळामध्ये शाहरुखवरती दोन गुन्हे दाखल झाले होते. त्यानंतर शाहरुखच्या गुन्हेगारी कारवाया वाढत गेल्या आणि त्याच्यावरचे गुन्हे सुद्धा. दोन हजार अठरामध्ये शाहरुखवरती आणखी एक गुन्हा दाखल झाला, तर दोन हजार एकवीसमध्ये आणखी दोन गुन्हे दाखल झाले. त्यामुळं गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेल्या शाहरुखने आणि त्याच्या साथीदारांनी मोहितेंवरती हल्ला का केला? त्यांच्यामध्ये काही जुना वाद होता की शाहरुखने सुपारी घेतली होती? त्याचा तपास सध्या पोलिसांकडून सुरू आहे. आता शाहरुख आणि उत्तम मोहिते यांच्यामध्ये जुना वाद असू शकतो अशी शंका घेण्याचं कारण म्हणजे उत्तम मोहिते यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी. माध्यमांमधल्या बातम्यांनुसार मोहितेंवरती दहा गुन्हे दाखल होते, ज्यामध्ये अत्याचार, मारामारी, घरफोडी, हाफ मर्डर, सरकारी कामामध्ये अडथळा आणणं, धमकावणं, खंडणी अशा वेगवेगळ्या गुन्ह्यांचा समावेश होता. दोन हजार एकवीसमध्ये उत्तम मोहिते यांना सांगलीतून एका वर्षासाठी तडीपार सुद्धा करण्यात आलं होतं. तेव्हा उत्तम मोहितेंच्या पत्नी ज्योती उत्तम मोहिते यांना सुद्धा तडीपार करण्यात आलं होतं. तत्कालीन पोलीस अधीक्षक दीक्षित गेडाम यांनी ही कारवाई केली होती. दोन हजार दहा पासून मोहितेंची टोळी कार्यरत असून त्यांची गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी ही कारवाई केल्याचं तेव्हा पोलिसांनी सांगितलं होतं. त्यामुळं आता मोहिते आणि शाहरुख दोघांचीही गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आल्यामुळं या हत्येच्या घटनेमागे दोघांमधला जुना वाद होता का हा प्रश्न आता विचारला जातोय. पण या सगळ्या हत्येच्या प्रकरणामध्ये स्थानिकांनी आणखी एक आरोप केलाय. मोहितेंवरती हल्ला करणारे शाहरुख आणि त्याचे साथीदार हे सगळेजण अंमली पदार्थांच्या नशेमध्ये होते असं त्यांचं म्हणणं आहे. तर पोलिसांच्या तपासामध्ये मोहितेंच्या हत्येतल्या आरोपींची नावं समोर आली आहे. गणेश मोरे, सतीश लोखंडे, शाहरुख शेख, बन्या उर्फ यश लोंढे, अजय घाडगे, जितेंद्र लोंढे, योगेश शिंदे आणि समीर ढोले या आरोपींचा यामध्ये समावेश आहे. हे सगळे आरोपी सांगलीतल्या इंदिरानगर भागातले असल्याची माहिती देण्यात आली आहे. सांगली पोलिसांकडून नागरिकांना गैरसमज आणि अफवा पसरवू नये असं आवाहन करण्यात आलंय. आरोपी शाहरुख आणि मोहिते यांच्यामध्ये जुनं भांडण होतं, याच वादातून हा हल्ला झाला. सीसीटीव्हीमध्ये ही सगळी घटना कैद झाली आहे. आरोपी गणेश मोरेबद्दल सखोल तपास केल्यावरती आणखी माहिती समोर येईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. पण उत्तम मोहितेंच्या मुलीने पोलिसांवरती काही गंभीर आरोप केलेत. गणेश मोरे या परिसरामध्ये गुंडगिरी करायचा. काल त्यानं माझ्या वडिलांची हत्या केल्यावरती सिव्हिल हॉस्पिटलमध्ये माझ्या भावावर सुद्धा हल्ला केला, पण तेव्हा पोलिसांनी फक्त बघ्याची भूमिका घेतली होती असा तिचा आरोप आहे. त्यामुळं हा सगळा प्रकार नशेत घडला का, यामागे नेमकं कोणतं जुनं भांडण होतं जे हत्येसाठी कारणीभूत ठरलं? स्टेजवरती बाचाबाची झाली असेल तर शाहरुख शेख आणि त्याचे साथीदार हत्यार लावून का आले होते? या बऱ्याच प्रश्नांची उत्तर मिळणं बाकी आहे. तोवर राज्यभर चर्चा आहे सांगलीत घडलेल्या मुळशी पॅटर्न स्टाईल हत्येची.